वृंदावन, वृंदावनात होती तुळस.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मम्मी मस्त भुगा करते. तर काही रात्रीच्या पोळ्या शिल्लक होत्या, त्या यांना बारीक करून घेतल्या आहे आणि आपली लाल मिरची, शेंगदाणे, लसूण याची पेस्ट केलेली आहे. तर कढईमध्ये ना कांदा टाकला आहे परतण्यासाठी. तर कांदा मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतू दिला आणि त्यानंतर जे आपण बारीक मिक्सरला पेस्ट केलेली होती चपात्यांचं जे वाटण मिक्सरमध्येच ते थोडंसं बारीक करून घेतलं ते चपात्याही. तर यामध्ये टाकली भरपूर सारी कोथिंबीर टाकली. भरपूर सारी कोथिंबीर टाकली ना त्या म्हणजे भुग्याची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्हीही करतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान आणि सगळ्यांना आवडतो. तर पोहे म्हणजे उपमा आपण करतच असतो, तर हाही आम्ही नाश्त्यासाठी करतो. तर थोडंसं नबड्यानंतर आणि सगळ्यांसाठी पहिले भुगा केला आणि नंतर नंतर स्वयंपाकालाही लागली. तर चला बघत राहा, आज मस्तपैकी पापड करणार आहे. पापड करताना ना सगळ्यांनी खूप छान उखाणे घेतले आणि आजींनी खूप छान मस्त असे दोन उखाणे घेतलेले, खूप मस्त. तर तुम्हालाही ऐकायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आजी आलेली होती, आमच्या आई पण आलेल्या होत्या आणि दीदी, आजी त्या सगळेजण TV बघताय, ब्लॉगच बघत होत्या. आणि आता सगळ्यांच्या गप्पाही चालू आहे. तर आता हे बघा, भुगा पण झालेला होता, तर भुगा खाल्ला. त्यानंतर मामा अंशू पण आले, तर मामी पण येणार होत्या. मस्त वांग्याची भाजी केलेली होती, आजीही डबा घेऊन आलेली होती. तर आता आम्ही सगळे मिळून मस्त जेवण करतोय आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर पापडांना सुरुवात करणार. तर सगळ्या बायकांनाही बोलवलं होतं. पापड करण्यापूर्वीही सगळ्यांनी एकमेकींना कुंकू लावून घेतलं आणि हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर पापडांना सुरुवात केली. तर ह्या माझ्या नानी आहेत, त्या सगळ्यांना हळदी कुंकू लावताय. आपली सईला आहे ना थोडंसं बरं वाटत नाही आहे आणि त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ थोडे उशिरा येत आहे, तर त्याबद्दल सॉरी आणि तुमच्या कमेंटच्याही रिप्लाय नेहमी करेल.
काय ते?
नाव.
अरे बापरे.
थांबा आता, यांना बसले खाऊन घ्या. हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, किसनरावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
पाहतच नाही आपण.
आपलं तेच आहे बाई.
मम्मी, या लग्नामध्ये शिकून घ्यायची राहते. तर लग्न घर म्हटलं की मग थोडी मस्ती मजाक सगळं चालूच असतं. आणि पुऱ्या करताना, पापड करताना जेव्हा पूर्ण सूप भरतं ना, तेव्हा उचलताना उखाणा घेतला जातो आणि खरंच खूप मजा येते ऐकायलाही. तर आईकडे ना पीठ कुटून देत होत्या, आजीना लाट्या तयार करत होत्या. त्या दोघी गॅलरीतच बसलेल्या होत्या. दोघींच्या मस्त बाहेर गप्पा चालता चालता त्यांचंही काम चाललं होतं आणि हॉलमध्ये सगळ्या बायका पापड लाटण्यासाठी बसलेल्या होत्या.
मस्त नाव. सोन्याची अंगठी, रुपयाचे पैंजण, किरणरावांचं नाव घेते ऐका सर्वजण.
मस्त.
लय पडतो आणि मी घरी नाही केली, डायरेक्ट याच्यात जाऊन करून आणली.
घ्या ना.
मला एकच येत.
कोणतं? लय मोठं नाही येत मला. नदीच्या किनारी धुत होते सदरा, सुदामरावांच्या हातात गुलाबाचा गजरा.
आठवते? अंगणात होतं वृंदावन, वृंदावनात होती तुळस. अंगणात होतं वृंदावन, वृंदावनात होती तुळस, सागररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
छान.
अरे ताई, ढवळे नाहीये, आम्ही तेच विचार करतोय.
पिवळे.
पिवळे मणी तोडले, काळे मणी जोडले, गोरखरावांसाठी आईबाप सोडले.
ऐकण्यासाठी सगळे शांत बसले.
आंब्याच्या झाडावर मोर कसा डुलतो, भरतरावांनी साडी घेतली, रंग कसा खुलतो.
छान, छान, छान. आई, ते नका घेऊ, बुलेटचं बिलेटचं घ्या.
बुलेट नव्हतीच तेव्हा, सायकल होती बाई.
सायकलीचं घे, चाल.
मी बसले वळीवर रुसून, माझ्या नवऱ्याने आणलं सायकलीवर बसून. मग आम्ही तिथंच राहायचो चावडीवर. एवढं घरी न्यावं लागलं, स्वयंपाक करावा लागला.
काय करणार?
नाही नाव घेतलं तर.
मला नावच येत नाही पण.
5 मिनिटाचं नाव परवडलं एवढं.
घे ना. मला नावच येत नाही ना पण.
घ्या, चला.
काही म्हणा.
शंकराचं घ्या.
माझ्या भावाचं नाव घ्या.
काही म्हणा.
महादेवाच्या पिंडीवर टरबूजची फोड, किसन पाणी साखरेपेक्षा गोड.
<laughs>
निलग
सई बाई ग बाई, लेकी माझ्या जावयाना जावयाना गयाना जावयाना.
ए बाय, मला सोनी म्हटलं मला फोन करा.
लेकी माझ्या जावयाना जावयाना गयाना जावयाना.
झोपेला असेल का ग?
माझ्या देवकाची ग सई बाई ग बाई, माझी म्यात सोय केली, सोय केली ग केली.
तर भरपूर सारे पापड केले, कारण वड्याची भाजी केली का पापडही तळतात, तर सगळ्यांना वाढले जातात आणि भरपूर सारे नातेवाईक असतात ना लग्न कार्यामध्ये आणि वड्याच्या भाजीसोबत सगळ्यांना आहे ना पापड दिले जातात, त्यामुळे भरपूर लग्न कार्यामध्ये पापड हे केलेच जातात. आणि इकडे आता सगळ्यांना मस्त चहा केला आहे, कारण पापड झाले होते लाटून आणि थोडंसं काही पीठ बाकी होतं ते दुसऱ्या दिवशी करणार होतो. तर आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, का कशासाठी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच, म्हणून मीही मस्त तयार झाले, मम्मीही तयार व्हायला गेली होती. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.